श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त अडुसष्ट लिंगांच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांना प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं दुधाचं वाटप करण्यात आलं.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेला अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं सुरुवात झाली. या निमित्तानं अडुसष्ट लिंगांच्या दर्शनासाठी भक्तगण मोठ्या संख्येनं येत असतात. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही देशमुख मळा विरकर गणपती येथील श्री पशुपती लिंग इथं प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं भक्तांना दूध वाटप करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते दूध वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी श्री जगेश्वर लिंग इथं पाणी वाटप करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, रवी कोळेकर, गौतम चंदनशिवे यांची उपस्थिती होती. गेल्या वीस वर्षांपासून ही सेवा बजावत असल्याचं आनंद चंदनशिवे यांनी सांगितलं.
यात्रेचा अडुसष्ट लिंगाचा जो विधी आहे, तो धार्मिक विधीचा जो एकवीस किलोमीटरचा जो अंतर आहे, या अंतर या ठिकाणी सकाळी लोक च्या जवळजवळ सहा वाजल्यापासून, पहाटेपासून सहा वाजल्यापासून आणि जे आपले नंदीध्वज काटे आहे हे हब्बूवाड्यातून जी निघतात, त्यानंतरनं हा परिसर या ठिकाणी ही जी विरकर गणपती पशुपती जी लिंग आहे ही सेंटर पॉईंट आहे. आल्यानंतर लोक या ठिकाणी बसतात आणि बसल्यानंतर लोक जरा निवांत या ठिकाणी बसतात. म्हणून त्यासाठी गेल्या वीस वर्षापासून तिथं दुधाची सोय आमच्या या संस्थेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो, जेणेकरून जे जगेश्वर लिंग आहे त्या ठिकाणी पाण्याची सोय सकाळी आम्ही जवळजवळ साडे अकरा बारा वाजल्यापासून ही दुधाचं वाटप माननीय या भागाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक, त्याचबरोबर आमच्या भागातील उद्योजक इंद्रमल जैन आणि माझे सहकारी नगरसेवक गणेश पुजारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संतोषभाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज ही दुधाचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे.